पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर बुधवार दिनांक सतरा जानेवारी रोजी भाजपच्या नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे.
दोन हजार एकोणीसमध्ये रेनगराच्या भूमिपूजन समारंभाप्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते की मी उद्घाटन केलंय तेव्हा मीच चाव्या द्यायला पुन्हा येतो असं म्हणत मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या होत्या. एकोणीस जानेवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कुंभारी येथील रेनगराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी ते पुन्हा येणार आहेत. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे सोलापूर दौऱ्यावर येत असून बुधवारी सेवासदन प्रशाला येथील पोलीस कल्याण केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एकोणीस तारखेच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहोत, अशी माहिती भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी दिली.
उद्या अकरा वाजता माननीय अ, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे आणि पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत अ, लोकसभेच्या सर्व वॉरियर्सची बैठक होते. येणाऱ्या एकोणीस तारखेला माननीय पंतप्रधानांचा जो दौरा आहे त्याच्या नियोजनाची ही बैठक आहे आणि वॉरियर्सला लोकसभा म्हणून मार्गदर्शन करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष येत आहेत. तर अकरा वाजता पोलीस अ, कल्याण केंद्र अ, रामलाल चौकाच्या अ, पोलीस कल्याण केंद्राच्या ड्रीम पॅलेस जो हॉल आहे इथं ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. त्याला सर्व अ, लोकसभेतले सर्व लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार आणि खासदार सर्वजण उपस्थित राहणार.